जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत गुढे वडजी जिल्हा परिषद गटातील वडजी गणासाठी भाजपातर्फे पिचर्डे येथील युवा नेतृत्व धनराज पाटील हे पंचायत समिती गणासाठी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून उभे ठाकत आहेत.
दादा, नुकताच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. त्यात आपण गुढे वडजी जिल्हा परिषद गटातील वडजी गणासाठी इच्छुक उमेदवार आहात का?
नमस्कार, मी धनराज बेतन पाटील, राहणार पिचर्डे. होय, मी वडजी पंचायत समिती गणासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहे.
दादा, आपण वडजी गणातील पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार आहात, पण आपली उमेदवारी नेमकी कोणत्या पक्षातर्फे असेल?
माझी उमेदवारी मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागितलेली आहे. गेल्या दहा ते बारा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीत पक्षनिष्ठेने जी जबाबदारी दिली, जे कामं दिले ते करत आहे. त्याच्यामुळे मला वडजी पंचायत समिती गणासाठी भाजप पक्षाने उमेदवारी द्यावी ही माझी पक्षाकडे विनंती आहे.
आपण भारतीय जनता पक्षात कोणकोणत्या पदावर आतापर्यंत कार्य केले?
मी गेल्या दोन हजार दहा पासून मी विद्यार्थी परिषदमध्ये चार वर्ष काम केले. त्याच्यानंतर मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून शाखा प्रमुख, बूथ प्रमुख, केंद्र प्रमुख, केंद्र शक्ती प्रमुख, त्याच्यानंतर शाखा युवा मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष, तालुका युवा मोर्चाचा जिल्हा सचिव, त्याच्यानंतर मी अंत्योदय आघाडीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. यामुळेच मी पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
आपण वरिष्ठ पातळीवर काही मागणी केली की आता आपण कोणाला भेटला आहात का?
होय, मी वरिष्ठ पातळीवर नामदार गिरीश महाजन, आमच्या आपल्या जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिताताई वाघ, त्याच्यानंतर चाळीसगावचे आमदार भाजप युवा नेते मंगेशदादा चव्हाण, पाचोरा Bhadgaonचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, भाजपचे युवा नेते अमोलभाऊ शिंदे, त्याच्यानंतर आमच्या युवा नेत्या वैशालीताई सूर्यवंशी, त्याच्यानंतर भाजप पक्षाचे जिल्हा अध्यक्ष राधेश्याम चौधरी सर यांच्याकडे मी उमेदवारी मागितलेली आहे. त्यांनाही मी एकच सांगितलं की गेल्या दहा ते बारा वर्षापासून मी पक्ष पक्षाने जे जे निवडणुकीत जे जे कामं दिलेले आहेत मी निस्वार्थपणाने कामं करत आलेले आहे. त्याच्यामुळेच मी पक्षाकडे आणि आमच्या नेत्यांकडे उमेदवारीची मागणी केलेली आहे. निश्चितच मला सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देतील ही मला त्यांच्याकडून आशा आहे.
दादा, आपलं निवडणुकीचं विजन काय असणार आहे?
सर्वात पर सर्वात महत्वाचे म्हणजे माझ्या वडजीगणातील शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांसाठी जे जे करता येईल मला ते ते मी करण्याचा प्रयत्न करेन. कारण शेतकऱ्यांना शेत रस्ते अजूनही शेत शेतात जाण्यासाठी रस्ते तयार नाहीत. त्याच्यामुळे सर्वात आधी मी त्यांच्या रस्त्यांचं कामं करेन. त्यानंतर तरुण तरुण वर्गासाठी पलते गावात वाचनालय, त्याच्यानंतर महिला वर्गांसाठी जे जे माझ्याकडून शक्य आहे ते ते मी करण्याचा प्रयत्न करत आहे.
आपण अ, आपल्याला वरिष्ठ पातळीवरून आपल्याबद्दल आपण त्यांना भेटले, त्यांनी आपल्याला आश्वासित केले, पण त्या अगोदर आपलं काही आपल्या वडजी गणात जो आपला पंचायत समिती गण येतो इथे आपण काही गाठी भेटी चालू केल्या आहेत का?
होय, मी गेल्या दहा ते बारा दिवसापासून वडजी गणातील प्रत्येक गावात जाऊन तरुण वर्ग, भाजपचे पदाधिकारी किंवा त्या ठिकाणचे माजी सरपंच, विकास सोसायटीचे चेअरमन जे त्या गावातील प्रमुख आहेत त्या पक्षाचे, त्या सर्व उमेदवारांना, सर्व
सर स्थानिकांना
सर्वांना, सर्व स्थानिकांना, ग्रामस्थांना भेटत आहे. त्यांना एकच सांगतो की मी पंचायत समिती वडजी गणासाठी उमेदवारी का करतोय, त्यांना मी त्या दृष्टीची सर्व माहिती देत आणि त्यांचाही मला चांगला एक अनुभव येतोय. त्यांनी मला सांगितलं की तुमच्यासारखे तरुण या राजकारणात यायला हवंय आणि तुमच्याकडून गणाचा विकास होईल वा या हेतूने त्यांनी मला आश्वासित केलेले की आम्ही तुमच्यासोबत राहू बॉस.
दादा, नक्कीच आपल्याला या आमच्या Train Live News परिवारामार्फत पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.